CM News, आपल्या बातम्या आपलं चॅनेल. रोखठोक, निर्भीड व ताज्या बातम्या पहा CM news चॅनेलवर.
सातारा तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपबाजार संकुलाचे उपमुख्यमंत्री Devendra Phadanvis यांच्या हस्ते भूमिपूजन आज उत्साहात पार पडले. सातारा तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कैलासवासी श्रीमंत छत्रपती अभयसिंहराजे भोसले यांच्या नावाने भव्य उपबाजार व्यापारी संकुल 15 एकर जागेवर 130 कोटी रुपये खर्चून उभारण्यात येत आहे. या संकुलात शेतकरी, व्यापारी व हमाल यांच्यासाठी सर्व सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. या संकुलाच्या उभारणीसाठी शासनाकडूनही मदत केली जाईल, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री Devendra Phadanvis यांनी दिली. खिंडवाडी, सातारा येथे सातारा तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कैलासवासी श्रीमंत छत्रपती अभयसिंहराजे भोसले उपबाजार व्यापारी संकुलाचे भूमिपूजन उपमुख्यमंत्री Devendra Phadanvis यांच्या हस्ते झाले. यावेळी ते बोलत होते. या प्रसंगी आमदार श्रीमंत छत्रपती Shivendraraje Bhosale, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, पोलीस अधीक्षक समीर शेख, जिल्हा निबंधक मनोहर माळी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी भाग्यश्री फरांदे, धैर्यशील कदम आदी मान्यवर उपस्थित होते. फडणवीस म्हणाले, शेतकरी व व्यापाऱ्यांसाठी उपबाजार समितीच्या संकुलाची उभारणी होत आहे, याचा आनंद होत आहे. संकुल उभारणीच्या माध्यमातून कैलासवासी श्रीमंत छत्रपती अभयसिंहराजे भोसले यांचीही स्वप्नपूर्ती होणार आहे. शेतकऱ्यांना व व्यापाऱ्यांना चांगला बाजार, सोयी सुविधा मिळाल्या तर शेतकऱ्यांच्या उत्पादनालाही चांगला दर मिळतो. सातारा जिल्हा शूरवीरांचा, कष्टकरी शेतकऱ्यांचा जिल्हा आहे. येथे फळांचे मोठे मार्केट आहे. बाजार समितीकडून उभारण्यात येत असणाऱ्या आधुनिक संकुलाचा फायदा या सर्वच घटकांना मिळणार असल्याचे Devendra Phadanvis यांनी सांगितले. आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले म्हणाले, उपबाजार समितीचे व्यापारी संकुल 5 स्टार पद्धतीचे उभारण्यात येणार आहे. हे संकुल 15 एकर जागेत उभारले जाणार आहे. शेतकरी, व्यापारी व ग्राहकांसाठी येथे सोयी सुविधा उपलब्ध असतील. सातारा शहरात बाजार समिती असल्यामुळे वाहतुकीची कोंडी होत होत होती. लवकरच भाजीपाला व फळ मार्केट येथे सुरू करण्यात येणार आहे. यामुळे शहरातील वाहतूक कोंडी होणार नाही. उपबाजार समिती मार्गालगत असल्यामुळे शेतकऱ्यांच्या मालाची वाहतूक सुरळीत होण्यास मदत होईल. त्याचबरोबर या संकुलाच्या उभारणीमुळे शेतकऱ्यांच्या आर्थिक विकासाबरोबर शहराचाही विकास होईल, असे त्यांनी सांगितले. कार्यक्रमात सातारा तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे पदाधिकारी, विविध संस्थांचे पदाधिकारी तसेच शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
की साताऱ्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या अतिशय भव्य उपबाजाराची निर्मिती, त्याचं भूमिपूजन या ठिकाणी होत आहे आणि ज्यांनी विकासाचा वारसा अभयसिंहराजे भोसले यांच्या नावाने ही बाजार समिती या ठिकाणी ओळखली जाणार आहे. मला ज्यावेळेस श्रीमंत छत्रपती Shivendraraje Bhosale यांनी या कार्यक्रमाचं निमंत्रण दिलं आणि निमंत्रण देताना या बाजार समितीची संकल्पना सांगितली, त्यावेळी मला खरोखर अतिशय मनापासून आनंद झाला. आमच्या शेतकऱ्याला त्याच्या शेतमालाला योग्य भाव जर मिळायचा असेल तर चांगला बाजार असणं हे महत्वाचं आहे. शेतकरी असेल, अडतीया असेल, व्यापारी असेल, हे सगळे मिळून हा बाजार त्या ठिकाणी तयार होतो आणि या बाजारामध्ये जर उत्तम व्यवस्था असली तर खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या शेतमालाला योग्य हा भाव त्या ठिकाणी मिळू शकतो.
Devendra Phadanvis साहेब आपले नेते, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते भूमिपूजन होऊन खऱ्या अर्थानं हे स्वप्न साकार होण्याचा मार्ग हा आता निर्माण झालेला आहे किंवा सुरू झालेला आहे. मी देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. साहेब, आम्ही आज जो उपबाजार अभयसिंह महाराजांच्या नावाने इथं उभा करतोय, मी थोडक्यात हे करतो, जर वेळ घेणार नाही, आपल्याला पुढचे कार्यक्रम आहेत मला कल्पना आहे, पण सर हा एक महत्वाकांक्षी प्रकल्प आहे. आम्ही एक नुसती बाजार समिती इथं उभा करायला चाललेलं नाही, तर 5 स्टार बाजार समिती ही उभा करण्याचा आमचा संचालक मंडळाचा सर्वांचा मानस आहे की ज्या बाजार समितीमध्ये शेतकरी आणि व्यापारी आणि येणार ग्राहक जे असतील या सगळ्यांना चांगल्या सेवा सुविधा आणि चांगल्या पद्धतीनं व्यवसाय, शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीनं त्यांच्या मालाला दर, त्याचबरोबर गोडाऊन, कोल्ड स्टोरेज, सर्व संपूर्ण हे सगळी मिळून आम्हाला 15 एकर जमीन ही आमच्या मालकीची Satara Market कमिटीची आहे. त्याच्यामध्ये जर आपल्याला थोडेफार डिटेल आम्ही दिलेले आहेत, थोडा कार्यक्रम जरा गडबड झाली, गडबडीत होतोय, तर अनेक वर्षाच्या लढ्यानंतर ही जागा आम्हाला मिळालेली आहे आणि नक्कीच आपल्या आशीर्वादानं, आपल्या सहकार्यानं सर्व परवानग्या या बाबतीमध्ये आम्ही पूर्ण केल्या आहेत. आमचं NA झालेलं आहे, आमचे प्लॅन सँक्शन झालेलं आहे आणि सगळ्या बाजूनं कायदेशीररित्या आम्ही सगळं क्लिअर करून आज कामाला आपल्या शुभास्ते भूमिपूजन झाले. आम्ही आता लवकरच या ठिकाणी काम सुरू करतोय. लवकरच या ठिकाणी साहेब आमची भाजी मंडई आणि फ्रूट मार्केट हे दोन्ही मार्केट जे आहे ते लवकरच आम्ही साताऱ्याच्या बाहेर म्हणजे या ठिकाणी आणणार आहे. आज SP साहेब इथे आहेत, कलेक्टर साहेब आहेत, त्यांना पण माहित आहे की मार्केट कमिटी आज जिथं आहे तिथं वाहतुकीचा काय प्रश्न निर्माण होतो आणि काय परिस्थिती आहे ते या सर्वांना, प्रशासनामधल्या सगळ्यांना माहित आहे. त्यामुळं एकतर शहरातील वाहतुकीचा प्रश्न या सगळ्यांच्यामुळं मिटल आणि दुसरं म्हणजे हायवेला असल्यामुळं साहेब आम्हाला हायवेचं जे ट्रान्सपोर्टेशन जे व्यापाऱ्यांना करायला लागतं किंवा व्यापाऱ्यांचे जे मोठे ट्रक आता 16 चाकी 18 चाकी वगैरे जे आता यायला लागले हे ट्रक शहरामध्ये आणणं शक्य नाही. त्यामुळे आमची मार्केट कमिटी, आमचा व्यापारी सक्षम असून सुद्धा तो वाढू शकला नाही, ही वस्तुस्थिती आहे. पण या बाजार समितीच्या या उपबाजाराच्या माध्यमातून आमचा व्यापारी मोठा होईल, आपोआप आमचं शहर मोठं होईल. कारण शेवटी व्यापाराला चालना मिळाली तर शहराची आर्थिक जी काही घडी आहे, आर्थिक जी काही गती आहे ती वाढती ही वस्तुस्थिती आहे. आणि अशा पद्धतीनं ही बाजार समिती आम्ही निर्माण करायला लागलोय. आपलं याला पुढे सुद्धा आशीर्वाद मिळावे. निवडणुका जवळ आहेत, निवडणुकांनंतर साहेब मी इथं असणाऱ्या सर्वांच्या साक्षीनं तुम्हाला सांगतो की सातारा जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीचे आपण द्याल ते उमेदवार सातारा जिल्ह्यामध्ये निवडून आणण्याचं काम इथं उपस्थित असणारा सातारा, कोरेगाव, कराड या तिन्ही तालुक्यातली लोक इथे आहेत. साहेब, ही बाजार समिती नुसती सातारची नाहीये साहेब, या बाजार समितीमध्ये सातारा तालुका असल्यामुळे या कराड उत्तर, या कोरेगाव हे संपूर्ण आमचा जो तालुका 3 ठिकाणी विभागला गेला आहे. या तिन्ही ठिकाणचे तिन्ही मतदारसंघातले पदाधिकारी, सभासद, सरपंच हे सर्व या बाजार समितीशी संबंधित आहेत. त्यामुळे नक्कीच आपल्या विश्वासाला आम्ही जसा लोकसभेला आपल्याला शब्द दिला आणि आम्ही सातारकरांनी तो खरा करून दाखवला, आपण दिलेली जबाबदारी आम्ही पार पाडून दाखवली, तशीच विधानसभेला पण आम्ही जबाबदारी आपण द्याल ती आम्ही पार पाडू. हा शब्द माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या समोर बसलेल्या स्टेजवर असणाऱ्या सर्वांच्या वतीनं साहेब मी आपल्याला देऊ इच्छितो. साहेब, आम्ही सगळेजण माझ्या सकट समोर बसलेले की कैलासवासी अभयसिंह राजे भोसले यांच्या तालमीतनं म्हणा किंवा यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्या विचारांना निर्माण झालेली ही सर्व कार्यकर्ते आणि नेते मंडळी आहेत. आणि त्यांना माहित आहे की भाऊसाहेब महाराजांची एक सवय होती की एकदा शब्द दिला की शब्दापासून ते कधी फिरत नव्हते. साहेब, माझे मामा आपल्याला माहित असेल दादाराजे खर्डेकर हे दोनदा पवार साहेबांच्या एस काँग्रेसमधनं उभे होते, पण दोन्ही वेळेला साहेब काँग्रेसचे उमेदवार प्रतापराव भोसलेंना या तालुक्यानं 30-30 40-40 हजाराचं मताधिक्य हे माझे सख्खे मामा असताना सुद्धा महाराजांनी त्यावेळेला मिळवून दिलं होतं. त्यामुळे आम्ही पक्षाबरोबर आणि दिलेला शब्द जो आहे, पक्षनिष्ठेशी काम करणारी आणि आपल्या नेतृत्वावर विश्वास ठेवणारे आम्ही सर्व कार्यकर्ते आहोत आणि आपण द्याल ती जबाबदारी आम्ही पार पाडू. मार्केट कमिटीला आज तर नाही साहेब, आम्ही आपल्या आशीर्वादानं नक्कीच आम्ही सक्षम आहे, आपण तेवढं आम्हाला सक्षम केलंय. त्यामुळं शक्यतो कर्ज न काढता हे सगळं कसं करता येईल हा प्रयत्न आम्ही नक्कीच करतोय. कारण कर्ज म्हणलं की हप्ते, व्याज या गोष्टी वाढत जातात. त्यामुळे कर्ज न काढता आमच्या व्यापाऱ्यांना बरोबर घेऊन, त्यांना विश्वासात घेऊन की मार्केट कमिटी कशी होईल हा प्रयत्न आम्ही करतोय. त्याच्यातनं थोडंफार आम्हाला काही कमी पडलं तर आपण तेवढा हे हातभार जो आहे तो त्यावेळेला जर लागला आपला, म्हणजे आशीर्वाद तर आपला पाहिजेच, पण आर्थिक काय हातभार आम्हाला लागला तर गरज पडली तर आपल्यापर्यंत आम्ही नक्की येऊ. आपण तो आम्हाला त्यावेळेला सहकार्य करावं एवढी विनंती करतो. दुसरी एकच विनंती आहे साहेब की आमचे माजी 2-3 म्हणजे चेअरमन जे आहेत ते त्यांचा एक सत्कार आपल्या माध्यमातून व्हावा, कारण त्यांनी सुद्धा ही जागा मिळवण्यासाठी बरेच संघर्ष, बऱ्याच कोर्ट कचेरी वगैरे या सगळ्या गोष्टी केल्या होत्या. या संचालक मंडळाच्या काळात ही जागा जरी मिळाली असली तरी त्यांचं पण योगदान हे महत्वाचं आहे. त्यामुळे मी विनंती करतो ॲडव्होकेट लालासाहेब पवार यांचा सत्कार फडणवीस साहेबांनी करावा.